भारत पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून उत्तर आणि मध्य भारतातील 24 विमानतळ तात्पुरत्या स्वरूपात बंद ठेवण्यात आले आहेत. पुढील आदेशापर्यंत हे विमानतळ बंद राहणार आहेत. चंदीगड, श्रीनगर, अमृतसर, लुधियाना, भुंतार, किशनगड, पटियाला, शिमला, कांगरा, गग्गल, भटिंडा, जैसलमेर, जोधपूर, बिकानेर, हलवारा, पठाणकोट, जम्मू, लेह, मुंद्रा, जामनगर, हिसार, पोरबंदर, केशोड, कांडला आणि भुज हे 24 विमानतळ तात्पुरते बंद ठेवण्यात आले आहेत. सर्व विमानतळावर वाढलेल्या सुरक्षा उपायांमुळे भारतातील प्रवाशांना सुरळीत चेकिंग आणि बोर्डिंग सुनिश्चित करण्यासाठी प्रस्थानाच्या किमान 3 तास आधी विमानतळावर पोहोचण्याचा सल्ला विमान कंपन्यांनी दिला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी